नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या मन्नू की रसोईमध्ये आपण बनवणार आहोत माखंडी हलवा. तर हा तर आहे तसा साधा आपल्या रव्यापासून बनणारा हलवा, पण आज आपण थोडा वेगळ्या पद्धतीने याला बनणार आहोत. तर याला माखंडी हलवा असे म्हणतात. तर खूप छान असा हलवा होतो. रोज म्हणजे नेहमीच आपण त्या रव्यापासून आपण शिरा बनवतो किंवा हलवा बनवतो, तर सारख्या सारख्या त्याच पद्धतीने बनवण्यापेक्षा आज तुम्ही सांगि मी सांगितलेल्या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच तुम्हा सर्वांना आवडेल. जेव्हा मी हा हलवा घरी बनवला होता तर सर्वांनी म्हटलं की मुगडाळीचा हलवा आहे का म्हणून, तर इतका छान तो बनतो. आणि तुम्ही बघितलं असेलच त्यामधलं तूप कसं रिलीज झालेलं आहे बाहेर. तर आपल्या मुगडाळीच्या हलव्यामध्ये पण असंच होत असतो. तर तेच सेम प्रोसिजर आणि टेस्टलाही जवळपास सारखाच वाटतो. तर याची रेसिपी आज आपण मन्नू की रसोईमध्ये बघणार आहोत. तर बनवणार मन्नू की रसोईमध्ये. चला तर आपण मन्नू की रसोईमध्ये जाऊन प्रोसिजराची काय आहे तर बघून घेऊया. तर मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. इथे मेजरमेंटचं खूप महत्त्व आहे. ज्या वाटीने तुम्ही म्हणजे मेजरमेंटसाठी जे पण तुम्ही काय वापरता ते सारखं वापरा. तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे दूधचं प्रमाण नाही आहे, कारण की रवा जो आपला आहे कधी कमी जास्त दूध ऑब्झर्व करते, दूध किंवा पाणी, तर त्यानुसार आपण इथे दूध वापरणार आहोत. तर तिथे मी दूध टाकलेलं आहे एक वाटी रव्यामध्ये. याला आपण एक घंटा चांगलं सोक करून ठेवायचं आहे. एक तासासाठी छान सोक होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मी दूध टाकलेलं. आता जसं दूध टाकल्याबरोबर हे पातळ वाटलं थोडं, तर जसजसा वेळ होतो तसतसं ते रवा त्याला ऑब्झर्व करून घेणार आहे आणि त्यानंतर ते पूर्ण एका पेस्टसारखा बॅटरसारखा तयार होईल. तर आपण एक तासासाठी याला रेस्टवर ठेवू. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घेऊया. तर चला समोरची आपण पद्धत पाहून घेऊ काय आहे रव्याचा म्हणजे हलवा बनवण्याची. तर हा इथे मी एक कढई घेतली. कढईमध्ये एक वाटी तूप टाकलेलं आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटी मी तूप टाकलेलं आहे आणि त्याच वाटीने साखरसुद्धा टाकलेली आहे. तर आपल्याला इथे गॅस बिलकुल आपल्याला कमी ठेवायची आहे, एकदम लो लो ठेवायची आहे, बिलकुल वाढवायची नाही, कारण की काय आहे साखर जळून जाईल. तर जोपर्यंत आपल्याला साखर यामध्ये वितळत नाही तोपर्यंत इथे चालवायचं आहे. तर बघू शकता हळूहळू साखर वितळायला सुरुवात झालेली आहे, पण गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, बिलकुल स्लो. तर हळूहळू हे साखर वितळत आहे आणि लवकरच साखर जळून जातील, म्हणून गॅसला बिलकुलच कमी म्हणजे जास्त करायची नाही आहे. आणि जेव्हा साखर वितळली आहे तर यामधून थोडी अशी वाफ पण निघायला लागतं आणि कलरसुद्धा चेंज होते. तर बघू शकता तुम्ही कलर यामधला चेंज झाला आहे, जसं साखर कॅरमलाइज होतो ना त्यासारखा इथे कलर आलेला आहे, म्हणूनच याला माखंडी हलवा असे म्हटलं जाते. तर बघा साखर पूर्णपणे वितळलेली आहे.
तर खूप छान असं चवीला तर टेस्टला तर खूपच छान असा हा हलवा लागतो, सर्वांना आवडतो. नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा. आणि आता सणाचे सु दिवस सुरुवात झालेली आहे, तर एखाद्या वेळी प्रसादासाठी तुम्ही हा बनवून बघा. मी एकादशीचा उपवास होता आज, म्हणून हा शिरा बनवलेला होता घरी. तर बघू शकता आपण जो एक तासाआधी रवा भिजत ठेवलेला होता दुधामध्ये, तर एक तासानंतर बिलकुल हा पेस्ट किंवा असा बॅटरसारखा तयार झालेला, पूर्ण दूध तिथे ऑब्झर्व होऊन घेतले. तर आपण काय करायचं आहे, आता त्याला छान हलवून घ्यायचा, पूर्ण एकजीव त्याला करायचा आहे. आणि इथे काय करायचं, आधी सर्वात आधी गॅस बंद करायची आहे आणि बंद गॅस झाल्यानंतर केल्यानंतरच आपल्याला त्या कढईमध्ये रवा टाकायचा आहे. तर बघा, आणि जर का तो गॅस चालू राहिली तर सा साखर करपेल आणि हलव्याचा असा टेस्ट कडसर येईल, म्हणून गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद करूनच त्याला छान टाकून मिक्स करायचा आहे. आणि पूर्ण मिक्स झाल्यानंतर गॅस पुन्हा चालू ठेवायची करायची आणि गॅस एकदम मीडियम लो ठेवायची. आणि त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. ड्रायफ्रूट्स मी इथे काजू आणि बदाम टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर बघा, थोडा थोडा वेळाने थोड्याच वेळाने याला म्हणजे मोकळा होत आहे, हलका हलकासा मोकळा होत आहे आपला शिरा म्हणजेच आपला हलवा. आणि त्यामधून तूपसुद्धा रिलीज होत आहे थोडं थोडं. तर या प्रकारे एकदम सॉफ्ट बनून झालेला आहे आपला हलवा. आशा करते तुम्हा सर्वांना आवडायला आवडला असेलच, तर नक्की बनवून बघा. आणि त्यानंतर आपण इथे एक चम्मच मी विलायची पावडर टाकून घेतलेला आहे, किंवा तुम्ही विलायची पावडर न टाकता सर म्हणजे विलायचीचे दाणेसुद्धा टाकू शकता. एकदम झटपट बनतो आणि एकदम कमी वेळात बनतो, तर तुम्ही नक्कीच बनवून बघा प्रसादासाठी वगैरे. तर इथे काय केलं मी, वाटीला थोडा गार्निश केलेला आहे सर्व करण्यासाठी. आणि त्यामध्ये आपण हा जो केलेला शिरा आहे किंवा हलवा आहे तो आपण यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे थोडं प्रेस करायचं आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये त्याला काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये मी असं काढून घेतलेलं आहे. तर खूप छान असा याचे आकार पण छान आलेला होता आणि टेस्ट तर विचारायचाच काही हे नाही आहे, इतका छान टेस्ट आलेला होता. आणि त्यानंतर बघा, परत मी एकदा माझ्या मुलीला द्यायसाठी मी परत वाटीभर काढला, तर तिने म्हटलं की प्लेटमध्ये दे, तर म्हटलं चला त्याच वाटीचा शेप आपण इथे काढून दाखवू, म्हणजे यातलं तूप कसं रिलीज होते ते मी तुम्हाला दाखवते आहे. तर बघा या प्रकारे आपल्या त्याची शायनिंगसुद्धा बघा किती छान आलेली आहे आपल्या हलव्यावर. तर याला प्लेटमध्ये उलथवते आहे. आणि आज मी हा देवाला म्हणजे गोड काहीतरी बनवायचं होतं म्हणून मी आज नैवेद्यासाठी हा शिरा बनवलेला होता. तर बघा तूप कसं बाहेर आलेलं आहे, जसं मूग डाळीच्या हलव्यामधला जसं तूप असं येतं ना तशाचसारखं याचं तूपसुद्धा आलेलं आहे. तर याची टेस्ट काही असं वाटते की त्यामध्ये खूप खवा वगैरे टाकून केलं की काय असं वगैरे वाटते, खूप छान टेस्ट आहे. तर खरंच तुम्ही एकदा तरी बनवून बघा. तर असा होता आजचा हा आपला हलवा. तर तोपर्यंत धन्यवाद.